Welcome back yet again. Rasta आणि रस्त्याच्या अजून एका नव्या सीझनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर ह्या वेळेला कुठे जातो विचार करा. तर ह्या वेळेला जातो मी तापीच्या किनारी, ह्या वेळेला जातोय मी सातपुड्यांमध्ये, ह्या वेळेला जातोय मी धुळे, जळगाव, चाळीसगावला, जिथे अहिराणी बोलली जाते आणि तिथलं गावं आणि तिथलं जेवण खूपच खास असतं. तर तुम्हाला कळलंच असेल. तर ह्यावेळी जातोय मी खानदेशात. चला मग माझ्यासोबत. खानदेश टूरची सुरुवात करतोय आपण नंदुरबार पासून. नंदुरबार हा ट्रायबल डिस्ट्रिक्ट आहे आणि नंदुरबारला जाण्यासाठी आपण आज थोडा अनकन्व्हेन्शनल रूट घेत आहोत. युज्युअल मुंबई, नाशिक, धुळे असा रूट न घेता आज आपण मुंबई अहमदाबाद हायवे ह्या रस्त्याने नवसारी, नवसारीवरून पुढे मग आतमध्ये क्रॉस करून जो सुरत नागपूर हायवे आहे तो तो घेऊन आणि मग पुढे तसं नवापूर मार्गे आपण नंदुरबारला जात आहोत. तर थोडा अनकन्व्हेन्शनल रूट आहे आणि या रस्त्याची कंडिशन न्यूज मध्ये थोडी खराब असते, पण let's see कसं काय होतं आपण आणि काय चॅलेंजेस फेस करतोय. This is Delhi Mumbai एक्सप्रेसवेचा Virar to JNPT spur section आणि राईट हँड साईडला इथं विरारचा इंटरचेंज तयार होतोय. कन्स्ट्रक्शनचं स्टेटस बघून तर वाटतं बराच टाइम लागणार आहे. आज सकाळी लवकर निघालो तर ब्रेकफास्ट ऑन the vetch केला. मुंबई अहमदाबाद हायवेवर चारोटी नाका, चारोटी टोल नाका क्रॉस केल्यावर हे औरा येतं. खूप पॉप्युलर इटरी आहे इथं. तर इथे येऊन तुम्ही चिकन किमा ट्राय करू शकतात. Worth a try. Anyways, breakfast done, let's continue with a journey, long way to go. पण आता Maharashtra checkpost, border checkpost RTO ची ती क्रॉस करतोय. बऱ्याच गाड्यांची चेकिंग चालू होते. आपल्याला काय ह्या वेळेला कोणी विचारलं नाही.
On the way to Nandurbar आपण आता वापी क्रॉस केलंय आणि Nandurbar is one of the three district of Khandesh. खानदेशमध्ये तसे तीनच जिल्हे येतात, धुळे, जळगाव आणि नंदुरबार. नंदुरबार तसं पार्ट ऑफ आधी धुळे आणि जळगाव जिल्ह्याचा पार्ट होता आणि 1998 मध्ये मग नंदुरबार जिल्हा वेगळा कार्व करून बनवला. आपण खानदेशचा बोलायला गेलं तर खानदेशचा इतिहास फार जुना आहे. खानदेशच्या नावाबद्दल पण काही मतमतांतर आहेत, पण जे एक वाईडली एक्सेप्टेड एक आहे का 13व्या का 14व्या शतकात जेव्हा जे दिल्ली सल्तनतचा जो एक सरदार होता त्यांनी इथं आपलं राज्य स्थापित केलेलं आणि त्याच्यावर खुश होऊन जे गुजरात सल्तनत होती त्यांनी त्याला खान अशी पदवी दिलेली आणि त्याचा प्रदेश म्हणून हा खानदेश असा झालेला. तर हे वाईडली एक्सेप्टेड थिअरी आहे. आणि एक हे आहे का खूप एक जुना राजा होता सेऊनचंद्र, तर त्याच्या नावावरून पुन्हा सेऊनदेश असं नाव होतं आधीच. ते सेऊनदेशचं पण अपभ्रंश होऊन खानदेश झालंय अशी पण एक थिअरी आहे. पण जे खान जी पदवी दिलेली आहे ते that theory is more widely accepted. आणि खानदेश आपण जसं नंदुरबार, जळगाव आणि धुळे हे पकडतो, तर MP मध्य प्रदेशमध्ये पण जो बुऱ्हाणपूर नावाचा जो एरिया आहे तो पण खानदेशात मोडला जातो आणि नाशिक जिल्ह्याचा जो बागलाण तालुका आहे तो पण खानदेशात असतो. अर्लियर कॅपिटल बुऱ्हाणपूरच होतं खानदेशचं, पण जेव्हा स्टेटचं डिव्हिजन झालं तेव्हा खानदेशचा मेजर पार्ट महाराष्ट्रात आला. तर बॉर्डर्स आपण जर बघितलं तर ते तापी नदीच्या खालचा भाग आणि सातपुडा हिल्सच्या वरचा भाग असं खानदेश आहे. आणि तापी आणि गिरणा यांच्यामुळे खूपच फर्टाईल लँड आहे इथे. बनाना जर तुम्हाला माहिती असेल, जळगाव भुसावळचं बनाना खूप फेमस आहे. तिथं खूप मोठ्या प्रमाणात केळीची शेती होते. आणि अदरवाईज पण तसं पाण्याने समृद्धच आहे गिरणामुळे. Girna finally drains into Tapi river. पण जसं पाण्याने समृद्ध आहे तसाच इथे क्लायमेट पण, म्हणजे उन्हाळा पण खूप कडक असतो आणि थंडी पण खूप भयंकर पडते. तर म्हणजे it works both ways.
तर 210 किलोमीटरमध्ये हा, if I not wrong, चौथा टोल आहे. तर फंडा काय नॅशनल हायवेचा काय कळत नाही, म्हणजे युनिव्हर्सली एक्सेप्टेड किंवा जे आपण वाचतो ते 60 किलोमीटरचा आहे. तर गॉड नोज इथं काय फंडा चालू आहे. तर आपण आता मुंबई अहमदाबाद हायवे सोडलेला आहे आणि now we are at Palsana. इथून आपण राईट घेऊ टुवर्ड्स बारडोली आणि मग पुढे सोनगड, नवापूर, नंदुरबार तसा आपला रस्ता राहणार आहे. तर नंदुरबार जिल्हा, जसं मी आधी सांगितलं, 1998 मध्ये फॉर्म झाला. धुळे जिल्ह्याचा काही पार्ट कार्व आउट करून नंदुरबार जिल्हा बनवला. आणि रिझन वॉज का इथला जो ट्रायबल बेल्ट आहे, आदिवासी पट्टा, त्याला एक वेगळा जिल्हा निर्माण करून दिला. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऍक्टिव्हिटीज व्यवस्थित होतात, फंडिंग व्यवस्थित होते सेपरेटली आणि बाकी गोष्टी पण हायलाइट होतात. तर त्यासाठी वेगळा असा एक आदिवासी जिल्हा नंदुरबार तयार केलेला आहे. आणि आदिवासी जिल्हा असल्यामुळे इथं जास्त इंडस्ट्रीज नाही, पण मेजर फोकस इथं ॲग्रिकल्चरवरच आहे. इथं आदिवासी, भिल्ल, कोकणी अशा कोकणी ट्रायबल भाषा, अशा वेगळ्या वेगळ्या भाषा बोलल्या जातात. अहिराणी पण बोलली जाते, पण जास्त जो फोकस आहे किंवा जास्त जी पॉप्युलेशन आहे ती वेगळ्या वेगळ्या ट्रायबल लँग्वेजेसच बोलते, जरी त्याचा base is sort of Marathi आपण म्हणू शकतो, पण ते म्हणजे ते मराठीच्याच डायलेक्ट्स आहेत वेगळ्या वेगळ्या. जर तुम्ही अहिराणी भाषा ऐकली असेल किंवा जर तुम्ही बोलत असाल तर तुम्हाला माहिती आहे, हे महाराष्ट्र गुजरात बॉर्डरवर असते ही आणि त्यामुळे गुजराती इन्फ्लुएन्स, गुजराती लँग्वेजचा इन्फ्लुएन्स आहे. मिक्स ऑफ गुजराती, थोडीफार हिंदी आणि मराठी, प्लस जे लोकल डायलेक्ट्स असतात ते या भाषेमध्ये येतात. आणि ऐराणीचं एक हे नाव का पडलं त्याच्या पाठीमागची अशी स्टोरी आहे की जुन्या काळात इथं अभीर नावाचे राजे होते आणि त्यांच्यावरून ते अहिराणी पडलं. काही ठिकाणी अभीर राजांना अहिर असं म्हणतात. तर अहिर राजे होते इथं आणि त्यांच्यावरून ते अहिराणी असं नाव आहे.
आज म्हणजे in today's the date also त्या भागात, महाराष्ट्र गुजरातच्या भागात बॉर्डरवर ज्या ट्रायबल बेल्टमध्ये अजून पण अहिर समाज आहे. तर म्हणजे ते त्यांचेच आपण वंशज म्हणू शकतो का, किंवा तोच पार्ट आलेला आहे अहिरांचा आणि मग त्याच्यावरून ती अहिराणी अशी भाषा आहे. नंदुरबार जिल्ह्यातच तोरणमाळ नावाचं हिल स्टेशन आहे. खूप फेमस हिल स्टेशन आहे. जर if you have not been there, please go. In fact Mahabaleshwar नंतर महाराष्ट्राचं सेकंड कोल्डेस्ट प्लेस आहे. हिली रिजन असल्यामुळे टेम्परेचर विंटर्समध्ये चांगले डाऊन होतात. तर खूप चांगली डोंगरांची रांग आहे. Again, lesser explored place of Maharashtra. तर जसं महाबळेश्वर कमर्शियलाइज झालंय तसं नाही आहे, शांत जागा आहे. तर तुम्ही एकदा जाऊन व्हिजिट करू शकता नक्की. खानदेश दौऱ्याच्या आपल्या फर्स्ट डेस्टिनेशन नंदुरबारमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
The next day.
तर कुकिंग टेबलवर पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे. नंदुरबारमध्ये आहोत, खानदेशात आहोत. तर सुरुवात आपण करतो एकदम स्पेशल होमली रेसिपीपासून, जी घराघरात खाल्ली जाते. आजकालच्या दिवसात कमी आहे, पण जर तुम्ही ओल्ड एज माणसांना विचारा, म्हाताऱ्यांना विचारा किंवा मिडल एज प्रोफेशनलला विचारा, ते सांगाल का आमच्या घरी बनायची आणि आम्हाला खूप आवडायची. तर आज आपण बनवत आहोत कळण्याची भाकरी आणि त्याच्यासोबत खायला आपण बनवत आहोत ठेचा. तर कळण्याची भाकरी एक थोडं मिक्सचर असतं ग्रेन्सचं, ते मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यासोबत आपण ठेचा बनवणार आहोत, लसूण, मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा बनवणार आहोत. तर let's get on with ingredient सांगतो. तर कळण्याची भाकरी असते, त्याचं पीठ वेगळं असतं थोडंसं. तर ज्वारीचं पीठ आपण 4 भाग घेतो आणि त्याच्यात उडीद, पूर्ण होल उडीद म्हणजे ब्लॅक काळ्या रंगाचे असतात, ते एक पार्ट घेतो आणि धने टाकतो, धने ऑप्शनल असतात, आणि थोडीशी मेथी. तर आणि हे सगळं आपण मिक्स करून त्याचं पीठ तयार करून घेतो. तर माझ्याकडे हे कळण्याचं पीठ तयार आहे. याच्यामध्ये थोडे थोडेसे बारीक बारीक ब्लॅक ब्लॅक स्पॉट दिसतात, ते उडदाचे आहेत आणि मेथी त्याच्यामध्ये मिक्स होऊन गेलेली आहे. आणि आपल्याला ठेच्यासाठी लागेल लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरे आणि शेंगदाणे. हे आपण ठेचा कसं तयार करायचं ते आपण पुढे बघूच, पण let's start with आपली कळण्याची भाकरी. तर भाकरीचं पीठ मी इथं घेतलेलं आहे प्लेटमध्ये. थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याला मळून घेऊया. वारा खूप आहे म्हणून मी गॅसवर ऑलरेडी तवा ठेवला आहे गरम होण्यासाठी आणि तो गरम होतोय तोपर्यंत आपण मळून घेऊया. पीठ एकत्र करून घेतोय.
चवीपुरतं थोडंसं मीठ आणि आपण थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घेऊया. तर हे पीठ मळण्यासाठी, हे जे आपण भाकरीचं पीठ मळतोय ते मळण्यासाठी पाणी थोडं गरम करून घ्या. तसं मी याच्यात गरम पाणी भरून आणलेलं आहे आणि थोडं थोडं टाकत मग तुम्ही पीठ मळून घ्यायचे. आपलं डो पीठ मळलेलं रेडी आहे. फक्त थोडा पाण्याचा ओला हात लावून त्याला चिकन करून घेऊया. तर असं आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता याची आपण भाकरी थापूया. असे मी पीठ मळलं होतं, तर दोन भाकरीचं मळलं होतं, तर असे मी दोन पार्ट वेगळे करून घेतले, दोन भाकरी करणार. तर आपण भाकर थापायला सुरुवात केली आहे. तर असं थोडं थोडं हाताने दाबून गोल गोल फिरून आपण हे थापून घेऊया. तर आपली भाकरी थापून तयार झाली. आपण ती अशी उचलूया आणि तव्यावर टाकून देऊया. वरून थोडासा पाण्याचा हात आणि अशी आपण भाकर शेकून घेऊया. तर आपण भाकर आपली भाजायला ठेवली आहे. लक्षात ठेवा, भाकरी ही नेहमी मोठ्या गॅसवरच भाजायची असते, तर गॅस कमी करून वगैरे असं काही नसतं करायचं. तर Bhakar is taking good shape. आपण ही पलटी मारून देऊया. तर तुम्ही बघू शकता छान भाजली गेलेली एका बाजूने, तशीच आपण दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊया. ची भाकर झाल्यावर ते प्लेटमध्ये नका ठेवू, त्याला परत खालून पाणी लागू शकतं, पाणी पकडतं ते. तर अशी टोकरी वगैरे असेल तुमच्याकडे, टोपली वगैरे, पण त्याच्यात ती उभी करून ठेवा. आणि जर मल्टिपल जास्त बनवत असेल तर ते साईड साईडला असं करून ठेवा तुम्ही, म्हणजे ते पाणी नाही पकडत. तर ही जी कळण्याची भाकरी आहे ती अशी सगळीकडे खाल्ली नाही जात. महाराष्ट्रात आपण बघतो बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी अशी खाल्ली जाते. तर कळण्याची भाकरी जी आहे ती स्पेशली खानदेशमध्ये खाल्ली जाते. तर इकडची ही स्पेशालिटी आहे, तर डेफिनेटली तुम्ही एकदा ट्राय करू शकता.
तर काही जणांना वाटतं, इनफॅक्ट माझ्या काही फ्रेंड्सला सुद्धा वाटतं आणि इतर जणांना की काय अशा रेसिपी बनवतो, गावाकडच्या गावठी रेसिपी कोणाला माहिती नसलेल्या वगैरे असं काही. पण रस्ता आणि रस्साचा कन्सेप्टच असा आहे की आपण रोड ट्रिप करून, रस्त्याने ट्रॅव्हल करून त्या ठिकाणी जातो आणि तिथली लोकल रेसिपी जी आहे, तिथे जी फेमस आहे, तिथले लोक जे वर्षानुवर्ष खात आलेले आहेत, आपण ती रेसिपी बनवतो. आपण युज्युअल पनीर किंवा चायनीज किंवा असं पंजाबी आयटम असं नाही बनवत आहोत. तर तो कन्सेप्टच आपला असा आहे. तर that is why we will keep है ना कंटिन्यू डुईंग दिस. आणि इनफॅक्ट खूप लोक बोलतात की हा काही रेसिपी अशा आहेत का जे त्यांना माहिती नव्हत्या किंवा ते विसरून गेले होते, तर आपण हे काम कंटिन्यू करायला पाहिजे. तर that I am doing. तर आता दुसऱ्या बाजूनी पण शेकली गेले, आपण पलटी करून घेऊया. तर don't worry about this black spots, it is okay. तर हलकी हलकी अशी फुगायला लागली, तर which is a good sign भाकरीसाठी नेहमीच. तर it means आपलं सगळं व्यवस्थित चालू आहे. तर आपली ही भाकरी झालेली आहे. मी आता काढून अशीच दुसरी भाकर पण थापून घेतो आणि मग पुढे आपण ठेचा बघूया. तर आपली भाकरी डन आहे. अशीच मी दुसरी पण भाकरी थापून घेतो. चलो, तर आपल्या दोन्ही भाकऱ्या थापून झालेल्या आहेत, शेकून झालेल्या आहेत. ठेचाला सुरुवात करूया. तर तोच तवा आपण वापरतोय. तव्यावर थोडं तेल, तुम्ही बघू शकता तवा भरपूर गरम आहे. तेलात जिरे, आपण जे 7-8 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या होत्या ते टाकायचं आहे. तर आपला लसूण टाकून झालाय. 4-5 मिरच्या आपण तोडून टाकूया. मिरच्या कधी पण कापून किंवा तोडून टाका, नाहीतर ते तुटतात. आणि याच्यासोबतच मूठभर शेंगदाणे. तर हे चांगलं आपण या तव्यावर रोस्ट करून घेऊया. तेल थोडं कमी वाटतं तर थोडं मी वाढवून घेतोय.
आपण जी कोथिंबीर घेतली होती आपल्या इन्ग्रेडियंट्समध्ये ती रोस्ट नाही करायची आपल्याला तव्यावर. ती जेव्हा आपण खलबत्त्यामध्ये हा ठेचा ठेचू तेव्हा ती सोबत घ्यायची आहे. आपल्या मिरच्या, जिरे, शेंगदाणे, लसूण हे चांगलं रोस्ट होत आहे, तर त्याच्यातच आपण थोडं मीठ ॲड करून घेऊया. एक ऑप्शन आहे तुम्हाला का तुम्ही खलबत्त्यात कुटताना सुद्धा मीठ ॲड करू शकतात, ते पण कुटायला मदत करतं. आता शेंगदाणे मी एवढे घेतले आहेत, जर तुम्हाला कमी तिखट हवा असेल तर तुम्ही शेंगदाणे वाढून घेऊ शकतात किंवा मिरच्या कमी करू शकतात. एनिवे, तर ते इन्ग्रेडियंट्सचा जे बॅलन्स आहे ते तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकतात. तर हे चांगलं रोस्ट करून झालंय, मी गॅस बंद करतो आणि हे खलबत्त्यात ट्रान्सफर करतो. तर हे सगळं आपण असं तव्यावरून ट्रान्सफर करून घेतलं आहे. आता याला आपण असं ओबडधोबडच आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. तर आपला टेबल थोडा अनस्टेबल होता, तर त्याच्यामुळे मी असं खाली घेतलंय. कोथिंबीर पण घेतली आहे सोबत. जसं मी आधी सांगितलं कोथिंबीर रोस्ट नाही करायची. आता हे आपण ठेचून घेऊया. मिरच्या, लसूण, शेंगदाणे, जिरे आणि कोथिंबीर हे आपण एकत्र असं ठेचून घेऊ. दिसायला आत्ताच खूप छान दिसायला लागलं आणि मीठ टाकल्यामुळे ते क्रश व्हायला मदत होते. आपला ठेचा रेडी आहे, तो मी प्लेटमध्ये काढून घेतोय. दोन लॉटमध्ये आपण हा रेडी केला, ठेचला रादर. ठेचा रेडी, भाकरी रेडी, let's serve. तर मी अशा दोन्ही भाकऱ्या घेतलेल्या आहेत, त्याच्यावरच आपला ठेचा जो जसं मी सांगितलं ओबडधोबडच ठेचलेला आहे, like the way it should be. कांदा, अँड here we have आपली कळणाची भाकरी, मिरचीचा ठेचा आणि कांदा रेडी आहे. लुक्स गुड, लुक्स यमी, खूपच रस्टिक दिसतोय, म्हणजे गावाकडे जे तुम्हाला खायला मिळेल तशा टाईपचं. Let's taste it. चलो, Kalnyachi Bhakar, लसूण, मिरची, शेंगदाण्याचा ठेचा.
Very nice. खूपच बेसिक टेस्ट, कारण ते इन्ग्रेडियंट्स खूप बेसिक आहे, पण त्याचा फ्लेवर्स एकदम ओव्हरफ्लो होतात. एक एक बाईटमध्ये जसं जसं बाईट घेतो, मीठ, मिरची, शेंगदाणे, जिरे, मध्येच लसूण हिट करतोय. सुपर. तर आता मला कळतंय का लोकांना, आधीच्या लोकांना, म्हणजे माझ्या एक जनरेशन आधीच्या लोकांना हे का आवडतं. जसे सुपर आहे मी. आणि सोबत थोडा कांद्याची बाईट, सगळे फ्लेवर्स एनहान्स करण्यासाठी. Very nice. तर तुम्ही पण ही Kalnyachi Bhakar, मिरचीचा ठेचा नक्की ट्राय करा, खूप आवडेल. खूपच सिम्पल, कमी इन्ग्रेडियंट्सनी बनवलेला एक्सिलेंट डिश. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत signing off from Nandurbar. Bye.